कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.
अरे एखाद्या गरीबाच्या मुलीचं लग्न 10-5 हजारासाठी मोडत असेल, धनवान लोकांनी, श्रीमंत लोकांनी आवर्जून ऐका. काही काही लोकांच्या लग्नाच्या पत्रिका 100-100, 200-200 रुपयाच्या असतात. आहे त्यांच्याकडे, बिलकुल बनवलं पाहिजे, एन्जॉय करा. मुकेश अंबानीच्या मुलाचा आपण पाहतो, तो वेडिंगचा कार्यक्रम 8 दिवसापासून गाजतो आहे. आहे तुमच्याकडे, बिलकुल करा, अडचण नाही. पण एक ध्यानात घ्या, आपल्याकडे भरपूर आहे, त्याचा विनियोग त्याचा योग्य ठिकाणी होणं गरजेचं आहे. अरे एखाद्या गरीबाच्या मुलीचं लग्न 10-5 हजार रुपयासाठी मोडणार आहे आणि माझ्या परमात्म्याने, माझ्या भगवंताने तुम्हाला एवढं दिलंय, एवढं दिलंय की 4 पिढ्या बसून खाल्लं तरी संपणार नाही, इतकं जर परमात्म्याने तुम्हाला दिलंय तर तुमचं कर्तव्य आहे त्या गरीबाच्या मुलीच्या लग्नासाठी 10-5 हजाराची मदत करणं. जर अशी गोष्ट आपल्या जीवनात झाली ना मायबाप, तर आयुष्यभर त्या गरीबाची मुलगी तुम्हाला कधी विसरणार नाही. ज्या वेळेला आपला अंतकाळाचा वेळ जवळ येईल, या जगाचा निरोप घेऊन जाण्याची वेळ आपली जेव्हा येईल मायबाप, त्या वेळेला त्या गरीबाची मुलगी तुमच्या डोळ्यासमोर दिसेल. ती गरीबाची मुलगी तुम्हाला आशीर्वाद देईल. ती गरीबाची मुलगी तुम्हाला आशीर्वाद देईल. ती म्हणेल, जा पाटील, आनंदानं या जगाचा निरोप घ्या पाटील, या गरीबाच्या मुलीचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. पाटील, ज्या वेळेला माझं लग्न जमलं होतं ना पाटील, त्यावेळेला माझा गरीब बाप तुमच्या दारात आला होता. माझ्या गरीब बापानं तुमच्या घरी येऊन तुमचे पाय धरले, विनवणी केली, विनंती केली. पाटील, माझ्या गरीब बापानं हात जोडले तुमच्या समोर. पाटील, माझ्या मुलीचे लग्न 10-5 हजारासाठी मोडतंय. पाटील, आलेली वेळ भागवून न्या. तुमच्या शेतामध्ये, तुमच्या घरी मी मोल मजुरी करेल, एक एक रुपया मी परत करेल, एक पैसा ठेवणार नाही पाटील. पण आज या गरीबावर आलेली वेळ मात्र मारून न्या पाटील, एक रुपया ठेवणार नाही तुमचा. अहो पाटील, त्या वेळेला तुमच्या मुखातून शब्द निघाले, तुम्ही म्हणालात, अरे गणपतराव, मुलीच्या लग्नासाठी पैसे मागतोयस ना, अरे तुझी मुलगी काय माझी मुलगी काय वेगळी आहे का? अरे मुलीच्या लग्नासाठी पैसे मागतोस का?
अरे 10,000 काही मागतोस, हे 20,000 रुपये घे आणि परत देण्याचाही विचार करू नको. पाटील, माझ्या गरीब बापानं ते पैसे घेतले ना, आनंदानं नाचत नाचत माझा बाप घरी आला. घरी येऊन माझ्या बापानं आनंदानं माझे लग्न लावून दिलं. आज या गरीबाच्या मुलीचा वेल मांडवावर गेला आहे. आज दिल्या घरी सुखाने आनंदाने नांदते मी. जा पाटील, आनंदाने या जगाचा निरोप घ्या. या गरीबाच्या मुलीचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील. मायबाप, हे जीवन केवळ आणि केवळ याच्यासाठी आपल्याला ओळखता आलं पाहिजे. बघा, फार गोड आहे जीवन, फार गोड आहे.
कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.